अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांना पुन्हा एकदा धमकी देण्यात आली आहे. ही धमकी गंभीर असून तसे पत्रच त्यांच्या कार्यालयात पाठवण्यात आलंय. त्यात तुम्हाला मारण्याची सुपारी देण्यात आली आहे. त्याबाबत बैठकही एका हॉटेलसमोर झाल्याचा उल्लेख आहे. शिवाय त्यावेळी कोणत्या गाड्या होत्या त्याचाही उल्लेख आहे. यानंतर chhagan bhujbal यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही इशाऱ्या इशाऱ्यामध्ये बरंच काही बोलून दाखवलंय. भुजबळ नक्की काय म्हणाले एकदा ऐका.
प्रतिक्रिया काय देणार याच्यामध्ये? गेल्या काही महिन्यामध्ये जे आहे 4-5 वेळा जे आहे हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत, ते सगळे पाठवले आहेत आपण पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत, फोन सुद्धा आलेले आहेत. आता याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती, त्या काही नंबर्स दिलेले आहेत, कुठे मीटिंग झाल्या हे सगळं दिलेलं आहे. आणि आता शेवटी अशी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला तर खूप वेळा असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्न सुद्धा झाले, तो भाग वेगळा, परंतु शेवटी आपण सगळं पोलिसांवर सोडून द्यायचं, तर घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे, आयडिओलॉजी आहे, ती बदलू शकत नाही. त्याचे काय परिणाम व्हायचे ते होते. आपण पोलिसांकडे सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलीस त्याचा शोध घेतील, काय खरं आहे खोटं आहे. अलीकडे काही प्रकार जे महाराष्ट्रात घडतायत म्हणून आमच्या लोकांनी सुद्धा ताबडतोब ते पोलिसांना कळवलेलं आहे.
त्याच्यामध्ये काही गाड्यांचे नंबर सुद्धा दिले.
आहेत ते गाड्यांचे मोबाईल नंबर, गाड्यांचे नंबर, अमकं तमकं बरंच काय काय आहे त्याच्यामध्ये. काय ते पाहिजे तुम्हाला कॉपीज वगैरे देतील. 5 लोक कुठेतरी आहेत, कुठे मिटिंग झालेली आहे ते आहे, कुणाचा तरी एक नंबर आहे, गाडीचे नंबर आहे, असं बरंच काहीतरी आहे त्याच्यामध्ये. ज्या हॉटेलमध्ये मिटिंग झाली, हॉटेल समोर मिटिंग झाली, ते सगळं आहे त्याच्यामध्ये. पण ही सगळी माहिती ज्या पोलिसांना कळवलेली आहे आणि पोलीस निश्चितपणे जे आहे त्याचा शोध घेतील.
साहेब, इतर वेळेला फक्त धमकी येत होती, मात्र आता कट रचून ही मारण्याचा प्रयत्न, सुपारी असे सगळे प्रकार जे आहेत ते अतिशय धक्कादायक आहे. धमकीपेक्षा हे जास्त धक्कादायक आहे.
आता इथं आहेच, खरंच आहे ते. काय ते सुपाऱ्या बिपाऱ्या ज्या आहेत, पूर्वी ते गँगवारच व्हायचं सुपाऱ्या घेऊन, ते बरंचसं जे आहे मी होम मिनिस्टर असताना ते आटोक्यात आलं होतं.
पण आता काय, ठीक आहे, जे आहे ते आहे. पोलीस त्याच्याबद्दल निश्चितपणे कडक कारवाई.
आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण जी भूमिका घेतली म्हणून हे धमक्या येतात की अजून काही वेगळं?
मला माहित नाही ती ते कशासाठी आहे हे आता यांना पकडल्यानंतर माहिती पडेल. काय मी माझं काम तुम्हाला सांगितलं की मी माझी भूमिका, माझी आयडिओलॉजी सोडू शकत नाही. अशा कितीही धमक्या आल्या आणि प्रत्यक्ष त्या धमक्या अंमलात आणल्या तरी सुद्धा नाही. धन्यवाद.
ओबीसींच्या आरक्षणासाठी chhagan bhujbal हे आक्रमकपणे भूमिका घेत आहेत. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, पण ओबीसीमध्ये नको, ही त्यांनी ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्यांना या आधीही धमक्या आल्या आहेत. आता आलेल्या धमकीचं स्वरूप पाहता त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली आहे. त्यामुळे भुजबळांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. शिवाय त्यांनी या धमक्यांनंतर सरकारवरही एक प्रकारे नाराजी व्यक्त केली आहे. आपण गृहमंत्री असताना गँगवॉर संपवलं, पण आता जे सुरू आहे ते न बोललेलंच बरं, असं म्हणत त्यांनी आपली नाराजी लपवली नाही. या घटनेनंतर भुजबळ आणखी आक्रमक होण्याची दाट शक्यता आहे. याआधीही आपल्याला अशाच अनेक धमक्या आल्या होत्या, पण आपण त्यालाही सामोरं गेलं असं सांगत येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. किरण नाईक, Lokmat.com, Nashik.